यादव व सूर्यवंशी परिवाराच्या वतीने आपणास विवाह सोहळ्याचे आग्रहाचे निमंत्रण. चिरंजीवी सौ कांक्षणी कल्पना, वन विभाग, महाराष्ट्र शासन, कैलासवासी रामभाऊ संभाजी यादव यांची नात सौ कांताबाई व श्री गिनामदेव रामभाऊ यादव, राहणार शिरोरी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी यांची ज्येष्ठ कन्या आणि चिरंजीव दत्ता, वन विभाग, महाराष्ट्र शासन, कैलासवासी नामदेव गंगाराम सूर्यवंशी यांचे नातू सौ महानंदा व श्री शिवाजीराव नामदेव सूर्यवंशी, राहणार चाटोरी, तालुका पालम, जिल्हा परभणी यांचे कनिष्ठ चिरंजीव यांचा शुभ विवाह सोहळा गुरुवार दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 48 मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजले आहे. देवकार्य व हळद बुधवार दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी करण्याची योजले आहे. विवाहस्थळ श्री क्षेत्र नृसिंह मंदिर देवस्थान, पोखर्णी नृसिंह. निमंत्रक समस्त यादव परिवार.
जगन हे न्यार झालं.